असणारे सगळे आहेत, पण मनुष्यत्व ज्याला म्हणतो आपण ते आपल्यामध्ये राहिलेलं नाही आहे. आपल्या घरामध्ये आपल्यातलं माणूस पण हरपलेलं आहे. लांब जाऊ द्या, शेजार, समाज, राष्ट्र, देश हे नंतरचा विषय. आपल्या घरातूनच समाजापर्यंत, गावापर्यंत, देशापर्यंत विषा विचार जात असतो. घरामध्ये एकमेकाविषयी बोला, घरामध्ये एकमेकाशी प्रेम ठेवा, आपुलकी ठेवा, एकमेकाची मर्यादा सांभाळा, एकमेकाचा सन्मान करा. घरामध्ये विसंगती आलेली आहे, घरामध्ये मर्यादा हरपलेली आहे. घरातला हा विकार वाढत वाढत समाजामध्ये घुसलेला आहे आणि समाजातला विकार वाढत वाढत हा देशापर्यंत जातोय, राष्ट्राला खोकळं बनवतोय. म्हणून घरामध्ये प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, आत्मीयतेचे धागे जोडा, एकमेकाशी बोला, संवाद करा, आबोला सोडून द्या. थोडंसं काय बोललं की दोन चार दिवस लगे आबोलात राहते. सध्याचे प्रमाण खूप वाढले की नाही तसे? तरी एकत्रित कुटुंब पद्धती कमी झालेली आहे. मला वाटते नाही म्हणलं तरी चालेल, काही ठिकाणी ठराविक ठिकाणी काही आढळ आपल्याला पाहायला मिळते. पूर्वीच्या काळामध्ये एकत्रित कुटुंब पद्धती होती, खूप सुंदर व्यवस्था होती. अनेक कुटुंबातले सदस्य एकत्र राहायचे, एकमेकाचे आपुलकी आत्मीयतेचे संबंध असायचे, प्रेम असायचं. या जावानं जास्त काम केलं म्हणून ती जाऊ रुसत नव्हती, ती तिनं काय केलं नाही म्हणून ही फुगत नव्हती, आहे की नाही? आता घरात सासू सुनाच असतात, सासूनं झाडून नाही काढलं की सून फुगती, मीच करावं का सगळं आणि मी ठेका घेतलाय का? सासूला वाटते सुनानं सगळं करा. दोघीच जणी असतात, तरीही या ठिकाणी आपुलकी आत्मीयता नाही, संवाद नाही प्रेमाचा, आबोलापण. एकाच घरामध्ये सोफ्या सेटवर सगळे बसलेले असतात, सहा सात जण एका जवळ जवळ बसलेले असतात, दोन दोन अडीच अडीच तास बसतात, पण एकही एकमेकाला बोलत नाही. तुझं काय चाललंय, तुझी तब्येत कशी आहे, तू जेवलास का, तुझी काय चालू आहे, तुला काय करायचंय, काय बनायचंय, काही अडचण आहे का, काही टेन्शन आहे, काही नाही. एकमेकात सगळे जवळजवळ बसतात, सगळ्याची मुंडकी कुठं खाली, कशात? मोबाईल.